सगळ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज बनवणार आहोत ढोकळा रेसिपी. तर चला आपण पाहूया साहित्य. तर हे बघा, आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण त्याच्यात थोडं नमक टाकूया. आधी नमक टाकूया आपण त्याच्यात. हे बघा, आता नमक टाकून झालेलं आहे. आपण त्यात आता इनो टाकूया. हां, इनो पावडर. हे बघा, दोन वाटी बेसन पीठ जर असेल तर एक वाटी त्याच्यात रवा टाकायचा आहे, म्हणजे ते छानपैकी फुलेल. तर आपण या प्लेटला तेल लावून घेऊया, म्हणजे चिकटणार नाही ते. ढोकळा आपला व्यवस्थित निघेल. आता तेल लावून झालेलं आहे. आपण आता याच्यात हे पीठ काढून घेऊ. असं मस्त, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, असं याच्यात काढून घेऊ आपण. तर आपला गॅस पेटवून झालेला आहे आणि कढईत पाणी पण आपण ठेवलेलं आहे गरम करायला. तर चला, आता पाणी गरम झालेलं आहे. आपण हे बॅटर याच्यावर ठेवूया, ठेवून देऊ असं, आणि याच्यावर असं घट्ट झाकण झाकून देऊ, म्हणजे वाफ बाहेर जायला नको. आता पंधरा मिनटं झाले आहेत, आपण उघडून पाहू झालं आहे का नाही. तर आपण पहिले सुरीने चेक करून पाहू व्यवस्थित शिजलं आहे की नाही. आपली सुरी जर क्लीन बाहेर येत असेल तर समजून घ्यायचं की आपला ढोकळा तयार आहे. तर आपला ढोकळा झालेला आहे, आपण त्याला आता उतरून घेऊ. तर आपला ढोकळा तयार झालेला आहे. आपण त्याला आता साईडने कट करून घेऊ. असा पूर्ण गोल सगळ्या बाजूने असा त्याला मोकळा करून घेऊ आणि कट करून घेऊ, असे खाते पाडून घेऊ. तर आता आपण त्याच्यावर साखरेचं पाणी असं टाकून घेऊ सगळ्या बाजूने, म्हणजे तो खुसखुशीत असा नरम राहील बुवा, असा कडक होणार नाही. साखरेचं पाणी टाकलं तर तुम्ही सकाळी जरी खाल्ला तरी तो फ्रेश राहील, त्याच्यात ते सगळं पाणी असं जिरेल.
तर आपण आता तडका देऊ ढोकळ्याला मस्तपैकी. कढीपत्ता मोहरीचा तडका देऊ आपण. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण मोहरी टाकूया त्याच्यात. आता कढीपत्ता टाकूया. तर त्याच्यात हिरव्या मिरच्या टाकूया तीन चार. तर आपला तडका आता तयार झालेला आहे. आपण त्यावर असा छानपैकी झालेला आहे आपला ढोकळा, एकदम परफेक्ट शिजलेला आहे, कुठेच कच्चा राहिलेला नाही, एकदम जाळीदार आणि मऊसूत झालेला आहे. तर आपल्याला ढोकळा खायसाठी तयार आहे. जर तुम्हाला ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.